नमस्कार मित्रांनो, Learn with rohini या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अर्थ व सांख्यिकी याचा निकाल लागलेला आहे. तर सहाय्यक संशोधन अधिकारी गट ब असिस्टंट रिसर्च ऑफिसर या पदाचा निकाल लागलेला आहे. या पदामध्ये तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन म्हणजेच कागद पडताळणीसाठी कुठल्या विद्यार्थ्यांची नावे जाहीर झाली आहे त्याचं लिस्ट पी डी एफ हे प्रदर्शित झालं आहे. तर कुठल्या विद्यार्थ्यांची नावे आहेत आणि इतर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ श तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर Learn with rohini या चॅनलला सबस्क्राईब करा आणि दा बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच अशा भरतींचे नोटिफिकेशन्स अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळत राहतील. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर जसं आता आपण स्क्रीनवर पाहू शकतो, Directorate of Economic and Statistics list of candidate qualified for document verification, post आहे असिस्टंट रिसर्च ऑफिसर. तर यामध्ये तुम्हाला आता फक्त लिस्ट जाहीर झालेली आहे नावांची पी डी एफ सहित, पण अजून तुम्हाला लोकेशन म्हणजे तुमचं वेन्यू, डेट आणि टाईम हे जाहीर झालेलं नाही आहे की तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन म्हणजेच कागद पडताळणीसाठी कधी जायचं आहे. पण नावांची यादी आपण पाहून घेऊया आणि तुमचं यात नाव आहे की नाही किंवा तुमच्या मित्रमैत्रिणींचं नाव आहे की नाही हे चेक करून तुम्ही हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत शेअर करू शकता. तर इथे आपण पाहू शकतो, इथे पूर्ण एक पानाचं एक पेजचं इथे नावांची यादी दिली आहे, लिस्ट ऑफ कॅन्डिडेट दिला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण असिस्टंट रिसर्च ऑफिसर या पदामध्ये कोणाकोणाची नावे ते माहिती घेतली आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रीण नातेवाईकांसोबत शेअर करा. तुम्हाला असेच नोटिफिकेशन अपडेट लवकरात लवकर पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला काही डाऊट्स असतील तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.